ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकनं मावळ लोकसभा निवडणुकीत शिवाजी जाधव यांना मावळ लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उभं करून मतदारांना तिसरा पर्याय उपलब्ध करून दिलाय. मूळचे मावळचे भूमिपुत्र आणि उद्योजक असलेले शिवाजी जाधव हे फॉरवर्ड ब्लॉक पक्षाकडून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यामुळे मावळची लोकसभेची निवडणूक अतिशय चुरशीची होणार आहे. मावळ लोकसभा निवडणूक अर्ज भरण्याच्या खूप आधीच फॉरवर्ड ब्लॉक आपल्या मित्रपक्ष आणि संघटनांसोबत मावळ लोकसभा मतदारसंघात सक्रिय झाला होता, असा दावा शिवाजी जाधव यांनी पिंपरी चिंचवड शहरात घेतलेल्या पत्रकार परिषदेत केलाय. फॉरवर्ड ब्लॉकचे उमेदवार शिवाजी जाधव यांना तेलंगणाचे ज्येष्ठ नेते के.सी. राव यांच्या भारत राष्ट्र समिती पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आणि मावळा युवा संघटनेने लोकसभा निवडणुकीत आपला पाठिंबा दिलाय. लोकसभा निवडणुकीत वारंवार पक्ष आणि नेते मंडळी बदलणाऱ्या उमेदवारांना मावळातील मतदार लोकसभा निवडणुकीत चांगलाच धडा शिकवेल आणि मावळातील शेतकरी वर्ग आणि कामगार वर्गाच्या प्रश्नांना वाचा फोडणारा माझ्यासारख्या उमेदवाराला मोठ्या बहुमतानं मतदार विजयी करतील, असा विश्वास शिवाजी जाधव यांनी व्यक्त केला आहे.
आपण कसं पाहता आणि स्वतःच्या विजयाची खात्री कशा प्रकारे करता?
सर, मी मगाशी सुद्धा सांगितलं की आता लोक पूर्वीसारखी भोळी भाबडी नाही राहिलेली. लोकांमध्ये जागरूकता आलेली आहे आणि लोकांनाही कळते की केवळ स्वार्थासाठी काही लोक कशी वेळोवेळी पक्ष बदलतायत, नेते बदलतायत, निष्ठा बदलतायत आणि मग अशा लोकांबरोबर लोक राहणार नाही याची मला खात्री आहे. आणि माझ्यासोबत जे काही लोक आहेत, शेकापचे लोक असतील, BRSचे लोक असतील, संघटना आहेत, काही मराठा संघटना आहेत, या आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चितपणे आमचा विजय होईल याची मला खात्री आहे.
सध्या 2024च्या निवडणुकीमध्ये एक अंडर करंट दिसून येतोय, म्हणजे BJP machine set करेल असं एक ट्रेंड आहे. दुसरं विरोधक त्यांचं म्हणजे नामशेष झालेलं आहे अशा प्रकारचं एक वातावरण आहे. जो अंडर करंट आहे मावळातला तो तुमच्या पाठीशी राहील का?
निश्चितपणे मावळामधून आम्ही खूप मोठ्या फरकाने पुढे निघू इतर दोन्ही उमेदवारांपेक्षा, याची मला अगदी खात्री आहे.
10 दिवसात पुढच्या आपल्याकडे जवळपास 10-11 दिवस राहिले. ह्या 10 दिवसामध्ये फॉरवर्ड ब्लॉकचा करिश्मा दिसेल. फॉरवर्ड ब्लॉक मोठ्या प्रमाणात सक्रिय होईल मतदारसंघात.
फॉरवर्ड ब्लॉक अंडरकरंट अगदी सक्रिय आहे. फक्त आता तुम्हाला जो मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून दिसायला पाहिजे, तुम्ही जसं म्हणता जे दिसतं ते विकलं जातं, तर तो प्रकार येणाऱ्या 5-6 दिवसामध्ये कदाचित तुम्हाला उद्यापासूनच दिसेल की फॉरवर्ड ब्लॉक किंवा आमचं सिंहचिन्ह जे आहे ते सगळीकडे हायलाईट होतं.
मावळ लोकसभेमधले मतदार तुम्हाला मोठं समर्थन का करावं? तुमचा पुढचा अजेंडा काय असणार आहे सगळा?
मावळामधले जे काही प्रश्न आहेत ते बरेचसे प्रश्न आहेत. आता त्याच्यामध्ये जर वेळ द्यायचं म्हटलं तर मी एक मुलाखत त्याच्यावर होऊ शकते. तर या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आत्तापर्यंत फार मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झालेलं आहे. म्हणजे अगदी धरणग्रस्तांचा प्रश्न असेल किंवा रस्त्यांचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, आजही शेतकऱ्यांना रात्रभर पाणी रात्रभरसुद्धा नाही मिळत, दिवसात तर नाहीच मिळत. आज आपल्या शेजारी तेलंगणासारखं छोटंसं राष्ट्र आहे, तिथं शेतकऱ्यांना 24 तास लाईट आणि फ्री पाणी फ्री आहे. आपल्याकडं काय मिळू शकत नाही. आज तलाठीसारखा एक सरकारचा वसुली अधिकारी बसला आहे, जो खऱ्या अर्थानं झिजिया करासारखं शेतकऱ्यांना लुटतोय. आज तेलंगणासारख्या छोट्या राष्ट्रामध्ये ते तलाठीचं पद काढून टाकले, आपल्याकडं का काढून टाकलं जात नाही? शेतकऱ्यांचा आज ही परिस्थिती का जर तुम्ही पाहिलं तर कोर्टामध्ये, सिव्हिल कोर्टामध्ये जर तुम्ही गेलात तर 100%मध्ये 50-60% तर शेतकरीच कोर्टामध्ये उभे असतील, जागेचे आणि ह्याचे केसेस चालू आहेत. न्यायव्यवस्थेमध्ये कुठं जो स्पीड पाहिजे तो नाही आहे. न्यायव्यवस्थेत भेदभाव आहे, तुमच्या पोल्युशनमधला प्रकार आहे, तुमच्या म्हणजे इतर इतके प्रश्न आहेत की या सगळ्या प्रश्नांवर वाचा कोणीच फोडलेली नाही. आणि त्याच्यावर मला निश्चितपणे माहिती आहे की हे प्रश्न ज्यावेळेस आम्ही लोकांपुढे घेऊन जाऊ तर लोक आमच्या मागे आहेत.